मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. त्याचबरोबर गावागावातून अनेक ठिकाणीहून महिला त्याचबरोबर पुरुष अंतरवाली सराटी येथे उपोषणासाठी उपस्थित झाले आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा चौथा दिवस असल्यामुळं त्यांची तब्येत देखील खालावली आहे. त्याचबरोबर अनेक जे पुरुष आहेत यांची तब्येत खालावल्यानंतर काही डॉक्टर तिथं आले आणि त्यांची तपासणी केली, काहींना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहे, कारण त्यांची तब्येत जास्तच प्रमाणात ढासळली आहे. त्यामुळं जे डॉक्टर आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आहे. त्याचबरोबर अनेक जे पुरुष आहेत, महिला आहेत, जोपर्यंत मनोज जरांगे पाटील उपोषण करतील तोपर्यंत आम्ही देखील उपोषण करू अशा ठाम भूमिकेवर सर्व महिला व पुरुष आहेत. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांची एकच मागणी आहे, सरकारने आम्हाला फसवलं आहे मागच्या वेळेस आणि यामध्ये श्रेयवादाचा जर काही असेल तर भाजपकडं आता जास्त माइंडेड आहे. त्यामुळं भाजपला कोणाचीही गरज नाही आहे, कोणत्याही मित्रपक्षाची गरज नाही आहे. जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं तर सर्व काही श्रेय भाजपला मिळेल. त्यामुळं लवकरात लवकर देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी देखील विनंती मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्याचबरोबर मागच्या वेळेस काही तिथले जे उपोषणकर्ते आहेत त्यांनी देखील माध्यमाशी बोलताना म्हटलं आहे, जर देवेंद्र फडणवीस काही सूरबुद्धीमुळे देत नसेल तर तसं करू नये, कारण या समाजाला जर तुम्ही आरक्षण दिलं तर नक्कीच घरामध्ये फोटो ठेवून देवेंद्र फडणवीस यांची पूजा समाज करेल. तर आता मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा ती चौथा दिवस आहे. अनेक आमदार त्यांना भेटून देखील जात आहे, पण सरकारकडून कुठलंही शिष्टमंडळ अजूनही मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आलं नाही. त्यामुळेच स्थानिक जे लोक आहेत ते आक्रमक झाले आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळतं का हे बघणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.